मित्रांनो नमस्कार, मी मिलिंद जाधव, TV10. मित्रांनो, घोले रोड इकडच्या एका हॉस्टेलमध्ये आलेलो आहे मी. हे हॉस्टेल महानगरपालिकेचं हॉस्टेल आहे आणि मुद्दा मी तुम्हाला पुढे जे सांगणार आहे तो माझ्या अगदी हृदयाच्या जवळ ह्यासाठी आहे, कारण का हा शिक्षणाशी संबंधित आहे, विद्यार्थ्यांशी संबंधित आहे. मित्रांनो, pune हे आपलं विद्येचं माहेरघर आहे, हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. आणि हे माहेरघर म्हणजे इतकं म्हणजे जगप्रसिद्ध आहे, अगदी फक्त भारतामध्येच नाही तर जगप्रसिद्ध आहे. इथे शिक्षणाला किती किंमत आहे आणि इथे शिक्षण मिळतं हे सुद्धा सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे महाराष्ट्रामधले, या राज्यामधले, आपल्या वेगवेगळ्या शहरामधले विद्यार्थी किंवा मुलं जी आहेत ते शिक्षणासाठी पुण्यामध्ये येत असतात. आणि पुण्यामधलं राहणीमानसुद्धा खूप महाग आहे, काहींना परवडत नाही वगैरे, ते मध्यमवर्गीयांना तर ते अगदी अशक्यप्राय गोष्ट अशी आहे. त्यामुळेच महानगरपालिका आणि शासनानं विचार करून इथे एक हॉस्टेल बांधलं, म्हणजे त्यांना राहता यावं, त्यांना म्हणजे राहणं, खाणं, पिणं, त्यांचे प्राथमिक खर्च जे असतात शिक्षणासाठी लागणारे ते सगळे पूर्ण व्हावे, जेणेकरून जे गरजू विद्यार्थी पुण्यातल्या बाहेरचे जे आहेत त्यांना त्यांना शिक्षण घेता यावं, हा उद्देश आहे. आणि ह्या म्हणजे हे जे हॉस्टेल आहे, हे जे वसतिगृह आहे ते त्या बेसिसवरच आहे. आता मी मुद्द्यावर येतो मित्रांनो. मित्रांनो, हे जे आता तुम्हाला मागं जे विद्यार्थी म्हणजे हे जे दिसत असेल, हे जे हॉस्टेल आहे, जे वसतिगृह आहे, ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह महानगरपालिका किंवा शासनाच्या अंडर हे येतं. तर याच्यामध्ये 400 विद्यार्थ्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. काही कारणानं आता इथे फक्त 128 विद्यार्थी वास्तव्याला आहेत. पण त्यांचा सगळ्यात मुद्दा काय आहे की त्यांना इथे त्यांचं मेस नाही आहे. इथे राहायची व्यवस्था आहे पण इथे मेस नसल्यामुळे त्यांना बाहेरनं ते जेवण करणं किंवा बाहेरचं मेस लावावं लागते. आणि हा मेसचा जो भत्ता आहे किंवा ते एका योजनेअंतर्गत त्यांना जे त्याचे पैसे मिळतात ते आत्ता मिळत होते 2150, बरोबर आहे ना, 2150. तर हे 2150मध्ये पुण्यामध्ये दोन वेळचं जेवण आणि नाश्ता कसा काय मिळू शकतो, हा एक मोठा प्रश्न आहे. तर त्यामुळे हे विद्यार्थी जे होते हे काही पहिल्या वर्षाला, दुसऱ्या वर्षाला, तिसऱ्या वर्षाला असे आहेत. इथे हॉस्टेलमध्ये ते सगळ्या नियमाप्रमाणे त्यांचे ॲडमिशन झालेले 128पैकी इथं विद्यार्थी आहेत. वेगवेगळ्या कोर्सेस जे आहेत, काही नर्सिंगला आहेत, काही इकॉनॉमिक्सला आहेत, काही तर अगदी मीडियामध्ये म्हणजे पुढचे ते पत्रकारसुद्धा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, माझा मुद्दा हा आहे की त्यांना त्यांना काही म्हणजे अगदी मोठे 5 स्टार हॉटेल ह्यातलं मधलं जेवण बिवण असलं काही नको आहे. साधं दोन वेळचं जेवण ज्याची अगदी नॉर्मल किंमत आहे ना, हे 2,500-3 हजारच्या पुढं मिळते. म्हणजे मला वाटतं एक वेळचं आणि दोन वेळचं तर मग त्याच्या पुढं जात असेल. तर अशा वेळी 2150मध्ये कसं काय शक्य आहे, हा ह्यांचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यात आणखीन हे जे पैसे मिळतात ना ते 6-6 महिने वेळ लावतात. मित्रांनो, म्हणजे शेतकरी परिवारातनं काही आलेले आहेत, काही आर्थिक परिस्थिती, काहींना वडील नाही आहेत, आई नाही आहेत, असे सगळ्या परिस्थितीमधले हे बाहेरचे शिकण्याच्या दृष्टीनं फक्त पुण्यामध्ये येतात आणि ह्यांना जर इथं व्यवस्थित जेवण मिळत नसेल आणि म्हणजे त्यासाठी ते म्हणजे 2150 एवढे कमी पैसे त्यांना मिळत असेल, ही एका अर्थाने चेष्टा आहे असं मी म्हणतो. आणि पुढची चेष्टा तर अशी आहे की त्यांना त्यांच्या हक्काच्या मागणीसाठी आंदोलन करावं लागतं आहे. हे याच्यापेक्षा दुःखद गोष्ट नाही आहे. मी एक पुण्याचा नागरिक म्हणून मला म्हणजे पुण्यामध्ये अशी घटना घडत असेल तर याची मला लाज वाटते असं मी म्हणतो. ह्याच्यावर पुढे जेव्हा मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं होतं. किती तारखेला केलं होतं तुम्ही आंदोलन?
21 तारखेला.
21 तारखेला यांनी महानगरपालिकेच्या बाहेर आंदोलन केलं होतं. मागचे कमीत कमी 2-3 वर्ष झाले हे पाठपुरावा करत आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांची तीच ही मागणी धरून आहेत. अधिकारी बदलत आहेत, त्यानंतर म्हणजे वेगवेगळी कारणं सांगतायत आणि ह्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. आता जे अधिकारी आहेत हे आहेत म्हणजे जे उपायुक्त आहेत जयंत भोसेकर साहेब, त्यांच्याकडे ही केस आहे. त्यांच्यानंतर त्यांच्यावरचे जे ॲडिशनल कमिशनर आता त्या सुद्धा नवीन आलेले आहेत पवनीत कौर मॅडम, त्यांनी सुद्धा फार आश्वस्तपणे ह्याच्यामध्ये सांगितलेले आहे. मित्रांनो, मी तुम्हाला हे हॉस्टेलचं सुद्धा सगळं दाखवणार आहे. त्याचबरोबर अधिकाऱ्यांची म्हणजे काय बर्ताव आहे इतर वेळीसुद्धा आणि एवढ्या नाजूक आणि महत्त्वाच्या विषयामध्ये सुद्धा कसं दुर्लक्ष करतात हे सुद्धा मी तुम्हाला वेळोवेळी सांगणार आहे. आत्ता फक्त आपण हे बघणार आहे की त्यांची मागणी काय आहे आणि पुढची प्रोसेस काय झालेली आहे. तर आपल्या म्हणजे <clears throat> त्यांचं जे आंदोलन होतं त्याच्यामध्ये हे सगळं कव्हर झालेलंच आहे. तर आत्ताच्या परिस्थितीमध्ये भोसेकर साहेबांनी जे कॅमेऱ्यावर सुद्धा बोलायला तयार नव्हते, कॅमेऱ्यासमोर यायला तयार नव्हते, पण काही पक्षांचं सुद्धा तुम्हाला मदत झालेली आहे, मनसे वगैरे काही पक्षांच्या ह्याच्यामध्ये मध्यस्थी करून. पण मी सगळ्यात कौतुक करतो इकडच्या विद्यार्थ्यांचं. मित्रांनो, ही जी मागं सगळे विद्यार्थी दिसत आहेत त्या सगळ्यांचं मी कौतुक करतो की ते शेवटी एकत्र आल्यानंतर मोठे मोठे लोकंसुद्धा झुकतात, हे तुम्ही पाहिलेलं आहे. यांनी अक्षरशः आणि आपला हक्कच मागितलेला आहे. तर त्याच्याप्रमाणे अशी आशा आहे की पुढच्या स्टँडिंग कमिटीमध्ये त्या जे 2150 मिळणार होतं त्याच्याऐवजी 3200 रुपये महिना हे मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. जे मिळेल ते आपल्याला हवं आहे आणि त्याच्यापुढं मग आपण पुढचं सुद्धा आपण लढा आपण चालू ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीने हे आहे. तुम्हाला हे विद्यार्थी जे आहे ते त्यांचं फक्त हे शिक्षणासाठी आलेले आहेत आणि त्यांना फक्त तेच करायला मिळावं अशी माझी तरी इच्छा आहे. त्यांना आंदोलन करायला लागू नये ही आमची इच्छा आहे. ह्याच्याबरोबरच ह्या जे आता इथं राहत आहेत त्या हॉस्टेलचे तुम्हाला अवस्था सुद्धा मी मधनं दाखवणार आहे.
पुण्यामध्ये असं हॉस्टेल होतं आणि इतकी वाईट अवस्था काय काय आहेत हे सर तुमच्यासमोर आणणार आहे, पण आत्ता तुर्तास हा मुद्दा नाही आहे. तर ह्याच्यावर तुमचं काय मत आहे एक पुणेकर म्हणून, आणि पुणेकर म्हणून तुमच्या सगळ्यांचा आपल्याला सपोर्ट हवा आहे. तर खाली कॉमेंट बॉक्समध्ये तुमचं म्हणणं नक्की मांडा आणि आमच्यापर्यंत तुमचा सल्ला, तुमचं मार्गदर्शन हे सगळ्या माझ्या सबस्क्रायबरना मी सांगतोय, आम्हाला अतिशय महत्त्वाचं आहे. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10.